खालापूर तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने आज संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार खालापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी भेटी देऊन नागरिकांनी मोठ्या प्रतिसाद दिला व तसंच मराठा समाज बांधवांनी संजोग वाघेरे यांनाही पाठिंबा दर्शविला. या अनुषंगाने संजोग वाघेरे पाटील यांचा पारडा पूर्णपणे जड झालेलं दिसत आहे. या अनुषंगाने खालापूर तालुक्यातील नव्हे तर पूर्ण रायगडमधील मावळ मतदारसंघातील मराठा समाज बांधवांनी एकमताने आज खोपोली या ठिकाणी एक छोटीशी बैठक बोलवून संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा दर्शविला व तसेच या अनुषंगाने त्यांनी पूर्ण खालापूर तालुक्याचाही प्रचार केला. त्याने खेडोपाड्यामध्ये जाऊन सर्व नागरिकांच्या भेटीगाठी करून त्यांना चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जो आहे, गावागावातील चौकाचौकामध्ये नागरिकांनी मोठ्या जल्लोषात फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे मुख्य संपादक संतोष गोतरणे यांनी.
आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला कधी मिळणार? नवीन इमारतीचे काम का गेले? कळंबोली पोस्ट ऑफिसच्या जागेवर जंगल का वाढले? पनवेल CST.
Maval लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे यांना आज मराठा आरक्षण समाजाकडून आज पूर्णपणे पाठिंबा देण्यात आले. आज मी त्यांच्याकडनं जाणून घेतो. साहेब, मला सांगा, आज आपण सकाळी मराठा समाजासोबत बसला, त्यांच्याकडून आपण पाठिंबा आपल्याला दर्शवला, काय सांगाल?
मराठा समाजाने मला त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला आणि एक अतिशय चांगली बाब आहे आणि त्यांनी असं कुठलंही हे ठेवलं नाही आणि प्रत्येकाने असं सांगितलं की जसं मराठा समाजाबरोबर तुम्ही राहाल तसं इतर समाजाशी पण तुमचे त्याच पद्धतीचे संबंध राहावेत आणि तसेच आम्ही सगळ्या समाजाशी, आणि हा शेवटी भारत देश आपला आहे आणि आपल्या भारतातील सर्व नागरिक हे आपले बहीण भाऊ आहेत आणि त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आज या ठिकाणी निर्माण झाले आणि मराठा समाजाने जे मला पाठिंबा दिला त्याबद्दल मी मराठा समाजाचं मनापासून ऋण व्यक्त करतो.
धन्यवाद. आज मराठा समाजाने त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंबा दिल्यानंतर त्यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही त्यांनी खोपोली चंद्रविलास मंगल कार्यालय या ठिकाणी देण्यात आल्या. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, सम्राट.
आदिवासी पाड्यांमध्ये आणि गावांमध्ये रस्ते, पाणी, वीज अशा मूलभूत सुविधांचा अभाव आहे.
विजयी करूया. मावळ हा महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या आणि औद्योगिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा.
द्या घोषणा. संजोग वाघेरे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पाटील यांच्याबरोबर गाववाईज दौरा करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्वच घटक एकत्र राहून प्रचार करत आहेत. ज्या गावात जाऊ तिथे एक प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आम्ही ज्या गावात जातो त्या गावातले आधीच लोक, प्रत्येक लोक आपल्याला एक प्रेमाने आमची वाट बघत असतात की एक एक दोन दोन तास लेट झालो आपण आज, तरी पण बाबा नाही, संजोग वाघेरे पाटील येणार आहेत आणि आपले उमेदवार येणार आहेत. ही प्रत्येकाची घरातल्या प्रत्येक माणसाची आज भावना झालेली आहे आणि त्यांना आम्ही सांगायच्या आधी ते आपलं चिन्ह मशाल हे सांगतायत. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये संजोग वाघेरे पाटील यांचा विजय हा निश्चित मानला जातो आणि या विधानसभेतून त्यांना प्रचंड अशा मताधिक्य देण्याचं आम्ही इंडिया आघाडीचे सगळेच आम्ही या ठिकाणी आमचे किशोरभाई पाटील असतील, तालुका एकनाथ पिंगळे असतील, सगळेच प्रमुख आम्ही ठरवलेलं आहे की या विधानसभेतून सर्वात जास्त मतांनी संजोग वाघेरे पाटलांना लोकसभेवर पाठवायचं आहे दिल्लीला.
काय घेणार आपल्या समन्वयाच्या वतीने ही उत्सुकता साऱ्यांनाच लागली होती आणि गेले अनेक दिवस लग्न समारंभामध्ये भेटत असताना ती स्वप्ने आम्हाला खाल होती, बाबा आपण ती मिटिंग घ्या आणि एकदा समाजाची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करा. आणि मिटिंग आपली कालच 3 तारखेला या ठिकाणी समाजाची झाली आणि ही समाजाची मिटिंग होत असताना कालच्या मिटिंगमध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यातून फार वाऱ्याच्या टोकापासून तर पनवेलच्या टोकापासून, खारघरच्या टोकापासून तर या संपूर्ण मुंबईच्या टोकापासून संपूर्ण सारे समन्वय समाज बांधव या ठिकाणी आले. जी आमची नेहमीची मिटिंग होते धाकटी पंढरी किंवा ह्या चंद्रकांत हॉल या दोन्ही ठिकाणी भाऊ आत्तापर्यंत जिल्ह्याच्या असतील, तालुक्याच्या असतील की शहराच्या मिटिंग असतात या होत असतात. त्याचं प्रामुख्याने आम्ही ह्या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करायला गेली 20 वर्ष आम्ही सातत्याने ही प्रतिनिधी मंडळी आमच्याबरोबर काम करते आणि समाजासाठी आज मी या ठिकाणी शेवटी प्रत्येकजण कोणत्या कुठल्या तरी पक्षामध्ये काम करत असतो, पदाधिकारी असतो, परंतु 30, 50 ते 60% लोक ही समाजा व्यतिरिक्त कुठलाही त्यांना पक्ष नसतो आणि अशा लोकांची भूमिका ही समाज म्हणून जर घेत असताना जे आम्हाला विचारणं होते आणि ती कालची आम्ही ती भूमिका स्पष्टपणे त्या ठिकाणी मिटिंग घेऊन घेतली. सर्वांचं मत जाणून घेतल्यानंतर त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेशी सर्वजण ठाम राहिल्यानंतर ती भूमिका घेतली आणि आज ती भूमिका आपल्याला माहीत झाल्यानंतर आपण आम्हाला भेटायला आलात, आनंद वाटतोय. आपल्या मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो.
मला आता या मीटिंग सुरू व्हायच्या अगोदरच या ठिकाणी बारणेंचा देखील मला फोन आला होता, परंतु निर्णय त्या ठिकाणी सत्तेच्या विरोधात गेल्यानंतर संपूर्ण सगळ्या मराठा समाजाने काल एक मुखाने महाविकास आघाडीला या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी सत्ताधारी जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, त्या खासदाराच्या विरोधात या ठिकाणी मतदान करायचं असं जर ठरलं तर ते संजोग वाघेरे यांना मतदान द्यायचं असं एक मुखाने ठरलं. त्या ठिकाणी त्यांना भूमिका घ्यावी लागेल आणि तेच त्यांना समजल्यानंतर त्यांनी या ठिकाणी आमच्या समन्वयाच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजे का मी स्वतः त्या ठिकाणी भेटायला येतो आणि म्हणूनच कालची मिटिंग होऊन सुद्धा आज या ठिकाणी पुन्हा एकदा सकाळी 9ला भाऊ या चिंबोली शहरामध्ये एवढ्या जिल्ह्यातून लोक यायचं एवढं शक्य नाही, परंतु आपण बोलत मी 9:30ला प्रचार करत असेल तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी जमा, परंतु आपण आलात वेळेवरती, मनापासून तुमचं या ठिकाणी सगळ्या मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी गंधर्व सोबत अनेक वर्ष करणारे समन्वय समाज बांधव असतील यांचं देखील या ठिकाणी मी सगळ्या मराठा समाज रायगड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी प्रास्ताविक सुरू करत असताना जे काही तुम्हाला बोलायची काल.
साठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे ह्या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत राहणार हे निश्चित.
आता गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे 10 एक दिवस झाले तुम्ही प्रचारामध्ये फिरताय, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मावळ मतदारसंघामध्ये फिरताय. रायगड जिल्ह्यातले हे जे 3 मतदारसंघ आहेत, कसा रिस्पॉन्स मिळतोय आणि आता मराठा समाज ज्यावेळेला आपल्याबरोबर येतोय त्यावेळेला विजयाच्या बाबतीत नक्की?
मी गेल्या 2-3 महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय. म्हणजे कर्जत असेल, पनवेल असेल आणि उरण असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता. आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला आहे, तर मला असं वाटतं की माझी खात्री आहे की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज आलेली आहे.